अयोध्येतील श्री रामलला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त कुर्डुवाडी इथं मोठ्या उत्साहात जल्लोष करण्यात आला.
अयोध्येतील प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त कुर्डुवाडी इथं जल्लोष करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन संतोष भाऊ क्षीरसागर युवा मंचच्या वतीनं करण्यात आलं होतं. प्रारंभी प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आरती करून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. शहरात सर्वत्र प्रभू श्रीरामांचे फलक लावण्यात आले होते. यावेळी जयश्री भिसे, राजकुमार धोका, हरी बागल, शिवा गवळी, अतुल दोशी, दादा अनभुले, डॉक्टर रवींद्र बोबडे, बाहुबली फडे, नागेश वेदपाठक, शहानवाज शेख, आनंद कोठारी, निलेश संचेती, सर्व व्यापारी आणि संतोष क्षीरसागर मित्रपरिवार उपस्थित होता.
हॅलो, अरे केलता आरतीला ये म्हणून. ये.
भक्तीचे धरण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे मावेला. जय देव जय देव जय शिव शंकरा, हे स्वामी शंकरा. आरती ओवाळू महाआरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव.